नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. महापरिनिर्वाण दिन या दिवसाविषयीचे सुंदर सोपे भाषण मी तुमच्यासमोर सादर करत आहे. भारतभूच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता. भारतभूच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता. विश्वाला करुणी प्रकाशित आज प्रज्ञासूर्य मावळला होता. विश्वाला करुणी प्रकाशित आज प्रज्ञासूर्य मावळला होता. सहा डिप डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न हा तो दिवस आहे जेव्हा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झाले. सात डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न या दिवशी मुंबई येथील चैत्यभूमीवर लाखो जनसमुदायाच्या साक्षीने त्यांचे त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले. भारत देशातील प्रत्येक व्यक्तीला त्यांचे स्मरण राहावे, अभिमान वाटावा, त्यांचे विचार कायम आठवणीत राहतील यासाठी संपूर्ण भारतात आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले जाते, त्यांच्या विचारांचे स्मरण केले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो वर्षापासून दारिद्र्य, शोषण व अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या माणसांना सन्मानाने जगायला शिकवलं. स्वतः दिव्याप्रमाणे प्रकाशित स्वतः दिव्याप्रमाणे जळून प्रत्येक भारतीयाचे आयुष्य प्रकाशित केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनात खूप हाल अपेष्टा सहन केल्या. एका शब्दात सांगायचे झाले तर त्यांचे आयुष्य म्हणजे संघर्ष होय. संघर्ष शिक्षणासाठीचा, संघर्ष सन्मानासाठीचा, संघर्ष सामाजिक जागृतीचा आणि संघर्ष संविधान निर्मितीचा. मित्रांनो, सहा डिसेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षाला पूर्णविराम मिळाला नाही तर त्यांना त्यांनी आयुष्यात केलेला संघर्ष हा अजरामर झाला. त्यांनी केलेला हा संघर्ष प्रत्येक व्यक्तीला संघर्ष हा दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करत राहील. आजच्या दिवशी या सूर्याला आठवताना आपण विचार केला पाहिजे की आपण त्यांच्या स्वप्नातील भारत घडवू शकलो का? आपण त्यांनी मांडलेल्या स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांवर आधारित समाजाची वागणूक चालू आहे का? हे प्रश्न आपण स्वतःला विचारले पाहिजे. आज तर आपल्याला देशात धार्मिक तेढ, बेरोजगारी, भ्रष्टाचार, व्यसनाधीनता, स्त्रियांवरील मुलींवरील अत्याचार अशा अनेक समस्यांनी आपल्या देशाला व्यापले आहे. आपण सर्वांनी या प्रश्नांची उत्तरे शोधून काढली पाहिजे. मला तर असे वाटते की यासाठी बाबासाहेबांचा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्रच वाट दाखवू शकतो.
सर्वांनी एकत्रित होऊन ही सर्व प्रश्न सोडवली पाहिजेत. या देशाच्या संविधानावर पूर्ण वि विश्वास असलेल्या, आपल्या हक्काच्या प्रती जागृत व कर्तव्याप्रती जबाबदार असणाऱ्या, न्याय, समता, बंधुता या मूल्यांवर विश्वास असणाऱ्या सुदृढ समाजाची आपण जेव्हा निर्मिती करू तीच या महामानवाला खरी श्रद्धांजली ठरेल. शेवटी मी एवढेच म्हणेन की पुस्तकाच्या मशाली हातात घेऊन अज्ञानाच्या काळोखाशी समर असतात. पुस्तकांच्या मशाली हातात घेऊन अज्ञानाच्या काळोखाशी समर असतात. मोठी माणसे गेली तरीही त्यांचे विचार मात्र आपल्यात अमर असतात. मोठी माणसे गेली तरी त्यांचे विचार आपल्यात मात्र अमर असतात. जय हिंद, जय भारत मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.